कसे आहात बालमित्रांनो? आज मी तुम्हाला तेनालीरामची एक गोष्ट सांगणार आहे. अरे रे, असं म्हणू नका आता की तेनालीरामच्या तर खूप गोष्टी ऐकल्या आम्ही. खूप ऐकल्या असतील गोष्टी, पण आज मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे ना, ती नक्कीच तुम्ही ऐकली नसेल. बरं मला सांगा, तुम्ही ती गोष्ट ऐकली आहे का? तेनालीरामच्या घरी एकदा चोर शिरतात, मग त्याला चाहूल लागते, मग तो आपल्या बायकोला सांगतो असंच खोटं खोटं की का गं, तू ती पेटी टाकली ना विहिरीमध्ये? ही गोष्ट नक्की ऐकली असेल तुम्ही. ती म्हणते हो. मग ते चोर ऐकतात, मग ते विहिरीचं पाणी काढून काढून त्याच्या शेतात टाकत राहतात आणि जेव्हा ते उघडून पाहतात, पेटी शेवटी सापडते, त्यात दगड असतात. ऐकली ना ही गोष्ट? आता मी सांगते ती याच्या पुढची गोष्ट आहे. मग काय झालं माहितीये? चोरांना आला खूप राग, आपली फजिती केली ना या तेनालीरामनी, आपण याचा बदला घेऊया. मग एक दिवस ते पुन्हा गेले तेनालीरामच्या घरी आणि खुडबुड खुडबुड आवाज आला तेनालीरामला. यावेळेलाही त्यांनी ओळखून घेतलं की ते चोर आले आहेत. आता काय करायचं? यावेळेला आता पुन्हा तीच युक्ती तर करू नाही शकत. पण आपला तेनालीराम पण काही असा ऐरागैरा नाही, त्याच्याकडे युक्त्यांचं मोठं भंडार होतं. यावेळेला त्यांनी काय युक्ती केली माहितीये? त्यांनी आपल्या बायकोला उठवलं, कानात काहीतरी सांगितलं आणि मग ते गप्पा मारायला लागले. तो म्हणाला, मला मुलगा हवा. त्याची बायको म्हणाली, मला मुलगी हवी. तो म्हणाला, नाही मुलगा नाही मुलगी. असं भांडण वाढतच गेलं. मग शेवटी बरं ठीक आहे, मुलगा तर मुलगा. मग त्यांनी बायकोला म्हटलं, मग त्याचं नाव काय ठेवायचं? ती म्हणाली, राम नाव ठेवू. तो म्हणाला, नाही, कृष्ण नाव ठेवू. आता झालं, पुन्हा आता नावावर भांडण आहे दोघं, कोणीच माघार घेईना. इतकं भांडण वाढलं की शेवटी त्या दोघांनी आदळ आपट करून भांडी एकमेकावर फेकणं सुरू केलं. आता मध्यरात्री एवढा ढणाण ढणाण आवाज ऐकून सगळ्या शेजाऱ्या पाजाऱ्यांची झोप मोड झाली. ते सगळे काय झाले म्हणून बघायला आले. आता त्यांनी ती दार उघडलं तेनालीरामनी. त्यांनी ठकठक केलं, का रे इतक्या रात्री का बरं दोघं भांडून राहिले? बायको म्हणाली, मी नाही भांडत आहे, यांनीच सुरुवात केली भांडणाला. तेनालीराम म्हणाला, नाही, हिनी सुरुवात केली भांडणाला. आता लोक एकमेकाचं तोंड बघू लागले, आता काय करणार यांच्याशी? तर ते म्हणाले, हे पा, आमच्यातलं कोण खरं आहे हे तुम्हाला माहिती करून घ्यायचं आहे ना, त्याच्यासाठी मी साक्षच देतो ना तुम्हाला दोन जणांची. कोण आहे दोन जणांची? अरे ते पा, ते कपाटाच्या मागे दोन चोर लपले आहे, त्यांची साक्ष, त्यांनी ऐकलंय आमचं सगळं. समजली ना गंमत मुलांना? त्या दोन चोरांना हे एकटे तर दोघं पकडून होते शकत ना, म्हणून आपल्या तेनालीरामने ही युक्ती केली.
हे सगळं लक्षात आलं बरं शेजाऱ्यांच्या. त्यांनी कपाटाच्या मागे लपलेल्या त्या चोरांना बाहेर काढलं आणि दे बेदम त्यांची धुनियाई केली एकदम. खूप मारलं त्यांना, खूप मारलं आणि ते धूम पळत सुटले. कशी वाटली गोष्ट? नव्हती ऐकली नाही? चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा गोष्टीसोबत. तोपर्यंत बाय.